KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
साहेब एकदाची उमेदवारी देऊन टाका हो, नाहीतर टांगा पलटी घोडे फरार. साहेब एकदाची धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीचा उमेदवार देऊन टाका हो. रोज रोज जाहीर झाला का कोणाला होणार, हे टक्कर देतील का ते निवडून येतील, ही चर्चा करून आता शब्दच उरले नाहीत म्हणत धाराशिव जिल्ह्यातील नागरिकांत महायुतीबाबत नाराजी सूर ओढवत असल्याचे दिसून येत आहे. तुम्हाला कोणाला उमेदवारी द्यायचं असेल द्या, आम्हाला कोणाला मतदान करायचं आहे करू, पण एकदाची उमेदवारी जाहीर करून रोज रोजची किटकिट तरी थांबवा अशी चर्चा आता नागरिकातून रंगत आहेत व उस्मानाबादच्या उमेदवारीसाठी लोकांमध्ये दिवसेंदिवस कुतूहलता वाढत चालली आहे. महायुतीने उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाला अद्याप उमेदवार दिला नाही, त्यामुळे कार्यकर्ते नाराज व सैरावैरा झाले असल्याचे दिसून येते. महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांनी प्रचारात मुसंडी मारली आहे. मात्र महायुती अद्याप उमेदवारी पेच सोडवण्यासाठी अयशस्वी झाली असल्याचे दिसून येते. इच्छुक उमेदवारांनी निर्णय करून या कुणाला उमेदवारी द्यायचं असे म्हणत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता चेंडू इच्छुकाकडे फेकला आहे. आता ती चेंडू जलदगती आहे की गुगली आहे हे मात्र अद्याप अस्पष्ट असल्याचे नागरिकातून चर्चा रंगत आहेत. महायुतीतील तीन पक्ष भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी या तिन्ही पक्षाकडून निवडणूक लढण्यासाठी उमेदवार इच्छुक आहेत. त्यामुळे धाराशिवचा पेच का सुटता सुटेना आणि महायुतीलाही यश येईना. जागा राष्ट्रवादीला जर सुटली तर त्यांच्याकडे तगडा उमेदवार नाही, शिवसेना शिंदे गटाला सुटली तर त्यांचीही परिस्थिती तीच आहे आणि माजी मंत्री बसवराज पाटील यांच्या नावाची उमेदवारीसाठी नाव निश्चित असल्याची माहिती सूत्राकडून मिळाली आहे. एकीकडे महाविकास आघाडीचे नेते आणि उमेदवार धाराशिव जिल्ह्यात जोरदार प्रचार बैठका करताना दिसत आहेत, दुसरीकडे महायुतीचे बडे नेते मुंबईत तळ ठोकून आहेत. लोकशाहीच्या बलाढ्य देशात एका उमेदवाराची पेच सुटेना अशी चर्चा होताना दिसत आहे. म्हणून लोक म्हणत आहेत टांगा पलटी घोडे फरार अशी परिस्थिती सध्याची आहे.
नेमकं काय करायचं त्याचा निर्णय तेच करतायत. ते सगळे बसले आहेत आणि त्यांना आम्ही सांगितलेलं आहे सगळ्यांनी मिळून, म्हणजे अजितदादा, मी आणि मुख्यमंत्री महोदयांनी, की तुम्ही सगळे मिळून निर्णय करून या, मग तुम्ही जो निर्णय कराल त्याच्यावर आम्ही शिक्कामोर्तब करू.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.